मित्रांनो नमस्कार मी विनायकराव पाटील कवठा गेले कित्येक वर्ष झालं मराठा आरक्षणाचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये चालू आहे अण्णासाहेब पाटलापासून आंदोलन चालू आहे महाराष्ट्रामध्ये त्रेपन्न चोपन्न मोठे मोठे मोर्चे निघाले करोडोचे लाखोचे मोर्चे निघाले त्यानंतर आत्ता एक वर्षभरामध्ये मराठा आंदोलनाने पुन्हा वेग घेतलेला मनोज जरांगे पाटील ले यांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलन आता तीव्र झालेलं आहे पण तरीसुद्धा सरकार या ठिकाणी ऐकत नाही आहे या आंदोलनामध्ये मराठवाड्याच्या आंदोलनामध्ये मराठवाड्यातील शेकडो तरुणांनी बलिदान दिलेलं आहे त्यांची आत्म्या शांती मिळव म्हणून प्रार्थना करतो मित्रांनो प्रश्न मराठवाड्याचा आहे त्याबद्दल मी आपल्याला थोडक्यात सांगतो की मराठवाड्याला मराठवाडा हैदराबाद गॅजेटमधून आरक्षण का पाहिजे ते जरा समजून घ्या आपण सगळ्या महाराष्ट्राला आरक्षण मिळावं अशी आमची पूर्ण इच्छा आहे कुणी एका विभागाला मिळावं एका विभागाला मिळू नये असं आमचं म्हणणं नाही आहे सगळ्या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही आमची मागणी आहेच पण मराठवाड्याची परिस्थिती काय आहे ही जरा आपण जर समजून घ्या सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हैदराबादच्या निजामाच्या राजवटीतून मराठवाडा मुक्त झाला त्यानंतर एक, एक मे एकोणीसशे साठ रोजी मराठवाडा हा बिनशर्त पुन्हा एकदा एका मराठवाडा बिनशर्त महाराष्ट्रामध्ये सामील झाला काय आमची चूक झाली हो आणि त्यावेळेस आम्ही मागणी करत होतो की मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटमधून मधून ओबीसी मध्ये आरक्षण द्या हैदराबाद गॅजेट म्हणजे काय तेही सांगतो एकोणीसशे एक ते एकोणीसशे नऊ पर्यंत एक सेन्सस झालेला होता त्या सेन्ससचा एक रिपोर्ट त्यालाच म्हणतात हैदराबाद है गॅजेटियर हैदराबाद गॅजेटियरमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की मराठा समाज शेती करणारा मराठा समाज हा कुणबी आहे आणि कुणबी म्हणजे ओबीसी म्हणून त्यामुळं तो हक्क आहे आमचा हक्क कसा आहे तर घटनेच्या तीनशे एकाहत्तर कलमानुसार तो आमचा हक्क आहे घटनेचे तीनशे एकाहत्तर कलम काय सांगतंय तर, का तर तुम्ही पूर्वी ज्या राज्यात होतात आणि परत तुम्ही दुसऱ्या राज्यात समाविष्ट झालात तर पूर्वी ज्या राज्यात होतात त्या राज्यामध्ये तुमची जात तुमचा समाज ज्या वर्गवारीमध्ये होता आरक्षणाच्या ती वर्गवारी तुम्हाला पुढच्या राज्यात मिळाली पाहिजे हे तीनशे कलम सांगतात तर चाळीस वर्ष पन्नास वर्ष झाली मराठवाडा स्वतः आम्ही स्वामी महाराष्ट्राला निर्मिती होऊन तरी सुद्धा कोणी काय करायला तयार नाही त्यावेळेस आम्हाला रजाकाराने छळलं अठ्ठेचाळीसच्या अगोदर मराठवाड्यातील जनतेला रजाकाराणी छळलं आणि एकोणीसशे साठ नंतर पुन्हा मराठवाड्यातील मराठा समाजाला राजकारणी छळायला लागलेले आहेत का हो आमचं काय चूक झालं सांगा अनेक गोष्टी घटनेच्या तुम्ही सांगताय आम्ही घटनेप्रमाणे वागतो म्हणून सांगताय घटनेची पुस्तकं हातात घेऊन फिरताय मग त्या घटनेमध्ये तीनशे एकाहत्तर कलम नाही मराठवाड्यावर अन्याय होतो का बोलत नाही कुणी राजकीय लोक कुणीही बोलत नाहीये यासाठी मी पूर्वी आंदोलन केलं तीन नोव्हेंबरला मी कवठा येथे जिवंत समाधी घेण्याचा प्रयत्न केला सरकार ऐकत नाही म्हणून पण त्यावेळेस कवठा ग्रामस्थानी माझे मित्र मनोज दारांगे पाटील यांनी आग्रह केला व सांगितलं की तुम्ही याच्यापासून माघार घ्या सरकारने आश्वासन दिलं की आम्ही करतो तुम्ही माघार घ्या गावकऱ्याच्या मनोज दरांगे पाटलांच्या व सरकारच्या आश्वासनावर मी त्यावेळेस जिवंत समाधीपासून माघार घेतली आणि परत मी खड्ड्यात बसलेला वर आलो महाराष्ट्राला वाटलं की आता काय होणार नऊ महिने वाट, वाट पाहिली सरकारची सरकार काहीही सरकार करायला तयार नाही सरकार बोलायला तयार नाही चर्चा करायला तयार नाही फक्त घटनेचे पुस्तकं घटनेचं मंदिरं बांधण्याने घटनेवर भाषणं करण्याने होणार नाही घटनेच्या कलमाचं अंमलबजावणी हैदराबाद गॅजेटर का स्वीकारत नाही मराठवाड्यातील मराठा समाजाला तुम्ही का आरक्षण देत नाही ओबीसीमधून हे कोणीच सांगायला तयार नाही कोणीच बोलायला तयार नाही म्हणून आता शेवटी माझा नाईलाच झालेला ना। राज्यकर्त्यानं मराठवाड्यातील मराठा समाजाच्या तरुणाचा संयमाचा अंत पाहू नका माझ्या संयमाचा अंत झाला आहे जर महाराष्ट्र शासनाने सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती सैनाम देण्यापर्यंत मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट स्वीकारून जर ओबीसी मुद्रा आरक्षण नाही दिलं तर सतरा सप्टेंबर हा गणेश विसर्जनाचा दिवस आहे माझं नाव विनायक आहे गणपतीचं नाव पण विनायक आहे आणि गणेश विसर्जनासोबत मी सुद्धा जलसमाधी घेऊन देहत्याग केल्याशिवाय राहणार नाही कुणीतरी मातीत गेल्याशिवाय सरकार ऐकणार नाही असं वाटतंय आता आणि म्हणून मी मातीत जायला तयार आहे आत्ता माघार नाही म्हणजे नाही प्रशासनाने माझ्यावर दबाव आणू नये पोलीस खात्याने माझ्यावर दबाव आणू नये जिल्हाधिकाऱ्यांनी माझ्यावर दबाव आणू नये जो दबाव आणायचा तो, तो सरकारवरती आणावा राज्यकर्त्यांना आमदार खासदारांना विनंती आहे की मी जर गेलो माझं बलिदान झालं माझा देहत्याग झाला तर येथे विधानसभा निवडणूक तुम्हाला सोपी जाणार नाही एवढंच सांगतो जय शिवाय